रिसोड तालुक्यातील वाकद इथे पाण्याची भीषण टंचाई. साहेब, आमच्या पायात रुततो काटा, कळशीभर पाण्यासाठी मारतो आम्ही रानोरान हेलपाटा, अशी भावनिक साद घालत रिसोड तालुक्यातील वाकद येथील महिला पाण्यासाठी पायपीट करत आहेत. रिसोड तालुक्यातील ग्राम वाकद इथे आज मितीस तीव्र पाणी टंचाई निर्माण झाली आहे. हंडाभर पाण्यासाठी दोन ते तीन किलोमीटर अंतरावर रानोमाळ भटकंती करावे लागत असल्याचं विदारक चित्र गावात पाहावयास मिळत आहे. वाकद इथे फेब्रुवारी महिन्यापासूनच पाणी टंचाईच्या झळा बसण्यास प्रारंभ झाला होता. त्यानंतर ग्रामपंचायत प्रशासनाने आवश्यक उपाययोजना करणं क्रमप्राप्त असताना त्याकडे सपशेल दुर्लक्ष केलं. परिणामी मे महिन्यात पाणी टंचाई संकट अधिक तीव्र झाले. हंडाभर पाण्यासाठी महिलांसह लहान मुलांना शिवारात भटकंती करावी लागत आहे. पुरुषांना देखील इतर कामं सोडून बैलबंडीच्या साहाय्याने दूरवरून पाणी आणावं लागत असल्याचं चित्र पाहावयास मिळत आहे. केंद्र शासनाच्या वतीने हर घर नळ या संकल्पनेतून जलजीवन मिशन योजनेअंतर्गत गावोगावी नळ योजनेचे काम सुरू करण्यात आले. काही ठिकाणी कामे पूर्ण होऊन ग्रामस्थांना शुद्ध पाणी देखील मिळू लागलं. मात्र वाकद येथील जलजीवन मिशनच्या पाणीपुरवठा योजनेत भिजत घोंगडे कायम असल्याने ग्रामस्थांना पाणी टंचाईला सामोरे जावे लागत आहे. यंदाच्या उन्हाळ्यात सुरुवातीपासूनच ग्रामस्थांना पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. उपाययोजना करण्याकडे दुर्लक्ष होत असल्याने ग्रामस्थांमधून तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. गावात संभाव्य पाणी टंचाई लक्षात घेता उन्हाळा सुरू होण्यापूर्वीच जलजीवन मिशनचे काम पूर्ण करणं आवश्यक असताना ग्रामपंचायत प्रशासन व संबंधित कंत्राटदाराच्या हलगर्जीपणामुळे हे काम थंड बस्त्यात आहे. रिसोड पंचायत समिती व जिल्हा परिषदेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष पुरवून गावातील पाणी टंचाई दूर करण्यासाठी उपाययोजना करण्याची अपेक्षा ग्रामस्थ व्यक्त करत आहेत. यापूर्वीचे कनेक्शन तोडले. वाकद येथे यापूर्वी बालखेड या ठिकाणी ग्रामपंचायती विहिरी तयार करून गावातील एका व्यक्तीची विहीर ग्रामपंचायतने पाण्यासाठी अधिग्रहण केली होती. परंतु नव्याने जलजीवन मिशनच्या कामामुळे कंत्राटदाराने पाईपलाईनचे कनेक्शन तोडून टाकले. त्यामुळे अधिग्रहणाचाही पर्याय यावेळी शिल्लक राहिलेला नाही. परिणामी ग्रामस्थांना भर उन्हात दोन ते तीन किलोमीटरवरून पाण्याची शोधाशोध घेऊन शेतशिवारातील विहिरीवरून पाणी आणावे लागत आहे. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.